श्री स्वामी समर्थ. 15 फेब्रुवारीला रविवारी महाशिवरात्री आलेली आहे. महाशिवरात्रीचा दिवस हा शिवांचा अत्यंत खास दिवस मानला जातो. या दिवशी महादेवांची विशेष पूजा केली जाते. जो शिवभक्त या दिवशी महाशिवरात्रीचे व्रत करतो, उपवास करतो, शिवांची आराधना करतो, त्याच्या इच्छा महादेव 100% पूर्ण करत असतात. महाशिवरात्री ही अत्यंत खास अशी असते आणि या दिवशी शिवपिंडीवरती जलाभिषेक करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. जलाभिषेक म्हणजे पाण्याचा अभिषेक, म्हणजेच शिवलिंगावरती जल अर्पण करणे. परंतु हे जल अर्पण करत असताना आपल्याला ते विशिष्ट पद्धतीने अर्पण करायचे आहे. जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर मात्र आपल्याला त्याचे कोणतेही फळ मिळणार नाही. शिवपिंडीवरती महाशिवरात्रीच्या दिवशी जल म्हणजेच पाणी अर्पण करत असताना कोणत्या चुका करू नयेत. त्याचप्रमाणे हा जलाभिषेक करत असताना आपण तो कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या भांड्याने करायचा आहे, आपले तोंड कोणत्या दिशेला असावे, चुकूनही कोणत्या दिशेला तोंड करून जल अर्पण करू नये, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीवरती जल अर्पण केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात आणि पापांचा नाश होतो. जल अर्पण करणे म्हणजेच जलाभिषेक करणे, म्हणजेच पाण्याचा शिवपिंडीवरती अभिषेक करणे. अभिषेक म्हणजे काय, तर विशिष्ट देवतेचे मंत्र किंवा स्तोत्र म्हणत त्या देवतेच्या प्रतीकावरती धार धरणे आणि ही धार ही संत गतीने असते, मंद असते, जोरदार अशी ही धार नसते. त्यामुळे आपण जेव्हा अभिषेक करतो तर त्यावेळेला आपल्याला मंद गतीने हा अभिषेक करायचा आहे. आपण जेव्हा शिवलिंग बघतो तर शिवलिंगाची जी जलाधारी आहे ती नेहमी उत्तर दिशेला असते आणि जलाधारीच्या उजव्या बाजूला, म्हणजे जेव्हा आपले तोंड हे उत्तरेकडे असेल तर जलाधारेची जी उजवी बाजू आहे तर त्या बाजूला श्री गणेश विराजमान आहेत आणि डाव्या बाजूला कार्तिकेय विराजमान आहेत. जलाधारीचा जो मधला भाग आहे तर त्या ठिकाणी भगवान शंकरांची पुत्री अशोक सुंदरी आहे आणि लिंगाच्या खाली माता पार्वतीचे हस्तकमळ आहे. त्यामुळे आपण जेव्हा जल अर्पण करणार आहोत तर त्यावेळेला तो अभिषेक करताना सर्वप्रथम श्री गणेशाच्या बाजूला, त्यानंतर डाव्या बाजूला, त्यानंतर जलाधारेच्या मधल्या भागावरती आणि त्यानंतर लिंगाच्या खालच्या बाजूला आणि शेवटी आपल्याला शिवपिंडीवरती हा अभिषेक करायचा असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. हीच जलाभिषेक करण्याची योग्य पद्धत आहे. जरी आपण घरी जलाभिषेक केला किंवा मंदिरामध्ये जाऊन जलाभिषेक केला तरीसुद्धा आपल्याला याच पद्धतीने सर्वप्रथम गणपती बाप्पांचं स्थान ज्या ठिकाणी आहे, त्यानंतर कार्तिकेयाच्या स्थानी, त्यानंतर अशोक सुंदरीचं ज्या ठिकाणी स्थान आहे, त्यानंतर ज्या ठिकाणी माता पार्वतीचं हस्तकमळ आहे आणि शेवटी आपल्याला वरून शिवपिंडीवरती धार जी आहे तर ती सोडायची आहे. आता आपण जेव्हा जलाभिषेक करतो तर त्यावेळेला तो कोणत्या भांड्याने करावा, तर आपण तांब्याचं भांडं घेऊ शकतो किंवा तांब्याचा तांब्या असेल, तांब्याचा ग्लास असेल, पेला असेल किंवा अगदी आपण चमच्याने, पळीने, छोट्या भांड्याने सुद्धा अभिषेक जो आहे तर तो करू शकतो. घरीच जर आपण अभिषेक करणार असू तर आपल्याला एक अभिषेक पात्र घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण चमचा ठेवून त्या चमच्याने हा पाण्याचा अभिषेक हा शिवपिंडीवरती करू शकतो. तर पितळेचं सुद्धा आपण भांडं अभिषेकासाठी वापरू शकतो. म्हणजे जेव्हा आपण शिवपिंडीवरती पाणी अर्पण करणार आहोत तर त्यावेळेला पितळेचं, तांब्याचं किंवा स्टीलचं भांडं जे आहे तर ते सुद्धा घेऊ शकतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा अभिषेक करतो त्यावेळेला दिशेला सुद्धा तितकेच महत्त्व आहे. ज्योतिष आणि धार्मिक शास्त्रानुसार शिवलिंगाला पूर्व दिशेला तोंड करून कधीही जल अर्पण करू नये. मान्यतेनुसार पूर्व दिशेला भगवान शंकरांचे मुख्य प्रवेशद्वार मानले जाते आणि या दिशेकडे तोंड करून जर आपण जलाभिषेक केला तर शिवाच्या दारात अडथळे निर्माण होतात. त्यामुळे शिवपिंडीवरती जल अर्पण करताना पूर्व दिशेला आपले तोंड येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर उत्तर दिशेला तोंड करून आपल्याला हा जलाभिषेक करायचा आहे. उत्तर दिशा म्हणजे ज्या बाजूला शिवपिंडीची जलाधारी आहे तर त्या बाजूला तोंड करून आपल्याला हे पाणी अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्याला माता पार्वती आणि भगवान शिवांचा आशीर्वाद मिळतो. आपल्याला दक्षिण दिशेला बसायचं आहे. दक्षिण दिशेला आपली पाठ येईल आणि उत्तरेला आपलं तोंड येईल. तर अशा प्रकारे हे जल अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे जल अर्पण करत असताना आपल्याला महादेवांचं स्मरण करायचं आहे, आपलं मन शांत ठेवायचं आहे आणि मंद धारेनं आपल्याला ते जल अर्पण करायचं आहे. काही लोक पटकन येतात आणि तांब्याभर जल जे आहे तर ते पटकन शिवपिंडीवरती अर्पण करतात आणि निघून जातात, परंतु याला अजिबात महत्त्व नाही, कारण आपल्याला घाईने कसे तरी हे जल अर्पण करायचे नाही, अन्यथा आपल्याला त्याचे कोणतेही शुभफळ मिळणार नाही. किंवा बऱ्याच वेळेला काय होतं तर मंदिरामध्ये खूप लोक जे आहेत तर ते एकत्र येतात आणि उभे राहून जलाभिषेक करतात, परंतु शास्त्रानुसार हे चुकीचं आहे की जास्त लोकांनी एकत्र येऊन जलाभिषेक करू नये, कारण यावेळेला दिशा चुकण्याची शक्यता असते. शिवलिंगाच्या खाली बऱ्याच वेळेला डमरूसारखा भाग असतो, म्हणजे काही मंदिरांमध्ये अशा प्रकारचं शिवलिंग असतं की ज्या ठिकाणी खाली डमरूसारखा भाग आहे आणि त्यावरती शिवलिंग स्थापन केलेले आहे, ज्याला हरेश्वर शिवलिंग म्हटलं जातं. तर असं जर शिवलिंग असेल तर अशा शिवलिंगावरती जर आपण उभे राहून अभिषेक केला तर चालतो, परंतु शिवलिंग हे जर जमिनीवर असेल, म्हणजे जे डायरेक्ट जमिनीवरती आहे, तर अशा शिवपिंडीवरती मात्र आपल्याला बसूनच अभिषेक करायचा आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये जे शिवलिंग आहे तर त्यावरती आपल्याला बसूनच अभिषेक जो आहे तर तो करायचा असतो.